मित्रांनो नमस्कार. आजचा थोडासा टॉपिक वेगळा घेतला आहे. थोडंसं खाली उतरलो गाडीच्या. आज ट्रॅफिकमध्ये होतो, अर्धा पाऊण तास लागला आम्हाला तिथं. तर जास्त नाही पण एक पाच पाचशे मीटरसाठी समजा अर्धा एक तास जर लागत असेल तर. आणि ते चूक आपलीच आहे मित्रांनो, काय दुसऱ्याची चूक नाही आहे. आता इथं पहा तुम्ही, इथं हे जे रस्ता दुभाजक पट्ट्या येतात तर त्यांच्या आपण राईट साईडला गेलो आहेत आणि भरपूर जण लोक गेलेले आहेत. असं नाही आहे की एक जण आहे तिथं म्हणून. हे बघा, आता समोर गेल्याच्या नंतर तिकडून समोरून लोक येत आहेत, तर तिकडं जाणाऱ्या गाड्या अडल्या गेल्यात पुढं. असंच होतं मित्रांनो कधी की आपण दुसऱ्याच्या साईडमध्ये जातो आणि पूर्ण रस्ता ब्लॉक करतो. आपणच विचार केला पाहिजे की आपण दुसऱ्याच्या साईडला गेलं पाहिजे की नाही गेलं पाहिजे. जर तुम्ही जर दुसऱ्याच्या साईडला गेला नाही तर तुमचा रस्ता पण तसा मोकळा होईल, तुम्ही पण पुढे सरकाल आणि समोरून येणाऱ्या गाड्या पण पास होतील लवकर लवकर आणि आपण पुढे जाऊयात. पण एवढे आपण सगळे शिकलेले लोक. आता इथं पण पहा मित्रांनो, जर तुम्ही असं समोरून येणाऱ्या जर दुसऱ्या लाईनमध्ये जर जात असाल, हा टू वे मित्रांनो, हा जे आता आता लेफ्ट साईडच्या ज्या गाड्या उभ्या आहेत इथं, तर त्या गाड्या पूर्ण रॉंग साईडनी येऊन थांबलेल्या आहेत. तर अशा गाड्यांवरती काही गरज नाही आहे की काही जास्त हे करायचं. पोलिसांनी समोर यायचं, समोर येऊन अशा गाड्यांना फाईन टाकायचे. माझ्या माहितीच तो पाठीमागच्या गाड्या रिव्हर्स टाकून बाहेर निघून जातील. दोन पोलीस कामाला लावा आपण, मग त्या लोक सुधारतील. पण आपल्या इथं सिस्टमला पण सुधारायचं नाही आहे आणि काहीच नाही आहे. आता एका सिटीमध्ये तुम्ही दहा बारा पोलीस असे नियुक्त करा की त्या लोकांनी असं रॉंग साईड येणारे, फोनवरती बोलणाऱ्या लोकांना फाईन केलं पाहिजे. चला मित्रांनो, सबस्क्राईब करा आपल्या.